राज्यातील प्राथमिक शाळांमध्ये परसबाग विकसित करून त्यात पिकवलेला भाजीपाला शालेय पोषण आहारामध्ये वापरण्यात येणार आहे. त्यासाठी आता शासनाच्या वतीनं प्राथमिक शाळांमध्ये परसबाग स्पर्धा घेण्यात येणार आहेत. शिक्षण विभागानं प्राथमिक शाळेसाठी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी परसबाग स्पर्धेचं आयोजन केलंय. त्यामुळे आता प्राथमिक शाळांच्या परसबागेत भाजीपाला पिकवलेला दिसणार आहे. परसबाग निर्मितीतून विद्यार्थ्यांची निसर्गाशी जवळीक निर्माण होऊन त्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळावा, त्याचबरोबर ताज्या भाज्यांचा पोषण आहारात समावेश होऊन विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार उपलब्ध व्हावा हा उद्देश ठेवून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. सध्या राज्यातील 24,741 प्राथमिक शाळांमध्ये परसबाग निर्मितीचा प्रकल्प सुरू आहे. या स्पर्धेसाठी तालुका स्तरावर अनुक्रमे 7,500, 5,000 आणि 3,000 रुपये तसंच 2,000 रुपयांची 3 प्रोत्साहनपर बक्षिसं मिळणार आहेत. तर जिल्हा स्तरासाठी 15,000 रुपये, 11,000 रुपये आणि 7,000 रुपये अशी बक्षिसं असणार आहेत. सेंद्रिय परसबागेची रचना, भाज्यांचं देशी वाण, विद्यार्थी आणि पालक यांचा सहभाग, लोकसहभाग, पोषण आहारात भाज्यांचा वापर, सिंचन पद्धती म्हणजेच पाण्याचा पुनर्वापर अशा विविध मुद्द्यांच्या आधारे त्याचं गुणांकन होऊन 100 पैकी गुण दिले जाणार आहेत. एकूणच शासनाचा हेतू चांगला असला तरी प्राथमिक शाळेच्या स्तरावर अभ्यास, परीक्षा आणि त्यातून वेळ काढून परसबाग फुलवण्याचं नियोजन शिक्षक आणि विद्यार्थ्यांना पेलवणार का हा खरा प्रश्न आहे. पी न्यूजसाठी panhala हून किरण मस्कर.